सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे यांनी दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये वयाच्या 48व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. शिंदे नेहमीप्रमाणे त्यांच्या न्यायालयीन कामासाठी न्यायालयात गेले होते. मात्र कार्यालयामध्येच त्यांना अचानक चक्कर आली. त्यानंतर त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं सुद्धा समजतंय. सिद्धार्थ शिंदे हे मूळचे श्रीरामपूरचे आहेत, पण त्यांचं कुटुंबीय हे अनेक वर्षांपासून पुण्यामध्येच स्थायिक आहे. सिद्धार्थ शिंदे हे माजी केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब शिंदे यांचे नातू आहेत. गेली अनेक वर्ष ते दिल्लीमध्ये प्रॅक्टिस करतायत. सिद्धार्थ शिंदे हे त्या वकिलांपैकी एक होते ज्यांचे सगळ्याच क्षेत्रातील मान्यवरांशी अगदी मैत्रीपूर्ण संबंध होते. अगदी नवख्या पत्रकारांना कोर्टाच्या परिसरातील नियम समजून सांगण्यापासून ते गुंतागुंतीच्या सुनावण्यांचे साध्या सोप्या भाषेमध्ये विश्लेषण करणं ही त्यांची खरी खासियत होती. मराठा आरक्षण आणि महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष यांसारख्या महत्वाच्या सुनावण्यांमध्ये सिद्धार्थ शिंदेंनी वेळोवेळी प्रसार माध्यमांवर कोर्टामध्ये होत असलेल्या सुनावण्यांमधील ठळक किचकट मुद्दे, न्यायालयीन निर्णय, न्यायाधीशांचा दृष्टिकोन आणि कायद्याचे बारकावे अगदी सहजपणे सर्वसामान्यांना समजतील अशा सोप्या भाषेत समजून सांगितले होते. सर्वोच्च न्यायालयामधील एक जाणकार वकील म्हणून त्यांची ओळख होतीच, पण त्यांना संविधानाचे आणि कायद्याचे सखोल ज्ञान सुद्धा होतं. त्यांच्या अकाली निधनामुळे कायदेशीर क्षेत्रामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे असं न्यायालयीन जाणकार सुद्धा सांगत आहेत. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.